एका पत्नीने आपल्या पतीची हत्या करून अनुकंपावर पोलीसची ड्युटी मिळवली. अखेर 5 वर्षानंतर सत्य उघड झाले. मित्रांनो, कशी घडली ही घटना, नेमकं काय झालं या घटनेत, चला तर या व्हिडिओमध्ये विस्तृतमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, क्राईम स्टोरी गुरुजीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही घटना आहे मध्य प्रदेशातील विदिशा जिल्ह्यातील गंजबासोदा तालुक्यातील. सुरेश बिजोई, वय 39 वर्षे, पोलीस विभागात कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत होता. तो प्रामाणिक पण व्यसनाधीन होता. त्याला दारूचे व्यसन होते. आलेल्या पगारात महिनाभराचे राशन पाणी, मुलाचे शिक्षण आणि सुरेशचा दारूचा शौक पूर्ण व्हायचा. पण पगारातून काहीच पैसे बॅलन्स पडत नव्हते. कधी कधी त्यांना घर चालवण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे उधारीवर मागावे लागत होते. सुरेशची बायको आरती, वय 32 वर्षे, ती घरीच असायची आणि मुलगा श्रेयस, वय 7 वर्षे, तो इयत्ता दुसऱ्या वर्गात शिकत होता. असं छोटंसं कुटुंब होतं त्यांचं. पण मित्रांनो, माणसाचं आयुष्य कधी कुठे बदलून जातं हे कुणालाच माहीत नसतं. अगदी या घटनेत तसंच घडलं. सुरेशचा दारूचा व्यसनामुळे घरात नेहमीच पैशाची चणचण असायची. सोबतच घरात सुरेश आणि आरतीचे भांडण पण व्हायची. सुरेश ड्युटीच्या कारणाने 4-4 दिवस घराचा बाहेर असायचा. त्यामुळे आरतीला सुरेशकडून मिळालेल्या पैशातच घर आणि मुलाचे शिक्षण बघायचे होते. त्यामुळे आरती जेव्हा घरात पैशाची अडचण भासायची तेव्हा गावातीलच व्यापारी मनोहर चौधरी, वय 37 वर्षे, यांच्याकडून पैसे उधारीवर आणायची आणि आपल्या घरातल्या गरजा भागवायची. मनोहर हा सुरेशचा बालपणीचा मित्र होता. एकीकडे सुरेशचा गैरहजेरीत आरती थोडं टेन्शनमध्ये होती. तिला आता एकटेपणा जाणवू लागला होता. तर दुसरीकडे अडचणीच्या काळात आरतीला पैसा पुरवणारा मनोहरचा मनात काही वेगळेच चालू होते. त्याने सुरेशचा गैरहजेरीचा फायदा घेत आरतीला अडचणीच्या काळात मदत करीत तिच्याशी प्रेमाचा सूत जोडण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यात तो सफल पण झाला. एकट्या पडलेल्या आरतीने सुद्धा त्याला होकार देत सुरेशच्या गैरहजेरीत भासणारा एकटेपणा दूर करण्याचा तिने सुद्धा प्रयत्न केला. आता सुरेशच्या गैरहजेरीत आरती आणि मनोहरचे भेटणे सुरू झाले. सुरुवातीला साधं बोलणं होतं, पण हळूहळू त्या भेटी वाढल्या आणि ते एकमेकांचा जवळ आले. त्या नात्याचं रूपांतर गुप्त प्रेमात झालं आणि नंतर अनैतिक संबंधात ते बदललं. आरती आणि मनोहर रात्री भेटू लागले. गावकऱ्यांनी अनेकदा त्यांना एकत्र पाहिलं आणि गावात त्या दोघांचा अफवा पण पसरू लागल्या होत्या. पण सुरेशला याची मुळीच कल्पना नव्हती. तो आपल्या ड्युटीत आणि दारूचा नशेत मग्न होता.
आणि बायको व मुलांकडे दुर्लक्ष करीत गेला. परंतु सुरेशच्या उपस्थितीत त्या दोघांना कधीकधी भेटायला अडथळा येत होता. म्हणून एका रात्री आरतीने एक प्लॅन आखला आणि मनोहरला म्हणाली, आपण कायमचं एकत्र राहायचं असेल तर सुरेशला आपल्या वाटेतून हटवायलाच हवे. आरतीला एका दगडात दोन पक्षी मारायचे होते. सुरेशला मारून अनुकंपावर ड्युटी मिळवायची होती आणि नंतर मनोहरसोबत समोरचं आयुष्य ऐशो आरामात तिला जगायचं होतं. सुरेश जिवंत असेपर्यंत आरती आणि मनोहर यांचं सुख अपुरं राहील असं त्या दोघांनाही वाटत होतं. आरतीचा प्लॅन ऐकून मनोहरने लगेच मान डोलावली. दोघांनी मिळून सुरेशचा खून करण्याचा कट रचला. आरती आणि मनोहरने खूप विचार केल्यानंतर एक प्लॅन आखला गेला आणि योग्य वेळेची ते दोघे वाट बघू लागले होते. दोघांच्याही खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अखेर तो दिवस आला. तारीख होती 17 एप्रिल 2020. सुरेश ड्युटीवरून घरी आला होता. पैशासाठी सुरेश आणि आरतीचे त्याच दिवशी जोराचे भांडण झाले. त्यामुळे सुरेश मनोहरकडे गेला आणि पैशाची मागणी करू लागला. तेव्हा याच संधीचा फायदा घेत मनोहरने सुरेशला एका हॉटेलमध्ये नेले. तिथे दोघांनीही मस्त दारू पिली आणि जेवणसुद्धा केले. सुरेशला दारू जास्तच झाली होती, त्यामुळे रात्री 11 वाजताच्या सुमारास ते दोघे घरी यायला निघाले. तेव्हा मनोहरने सुरेशला रस्त्यावर उभे राहायला सांगितले व तो पार्किंगमध्ये कार आणण्यासाठी निघून गेला. तेवढ्यात एका भरधाव येणाऱ्या ट्रकने सुरेशला चिरडले आणि सुरेश जागीच मरण पावला. सर्वांना हा अपघात वाटत होता, पण यामागचे सत्य काही वेगळेच होते. पण नेमके हे कोण केले असेल याचा पण कोणाला सुगावा लागला नाही. पोलीस तपास सुरू झाला, पण पोलिसांच्या हातीसुद्धा काहीच लागले नाही. अखेर काळाचा पडद्याआड सुरेशचा अपघाताचा सर्वांनाच विसर पडला आणि काही दिवसांनी आरती अनुकंपाच्या जागेवर पोलीस विभागात रुजू झाली. आता आरती आणि मनोहरचे प्रेम पहिल्यापेक्षा अधिक बहरू लागले होते. मनोहरने आपल्या बायकोला सोडचिठ्ठी देत आरतीशी लग्न केले. या दोघांच्या लग्नामुळे गावकऱ्यांना सुरेशच्या अपघाताबद्दल संशय वाटू लागला, पण कोणाकडेही काही ठोस पुरावा नव्हता. पण म्हणतात ना, गुन्हा कितीही लपवला तरी सत्य कायम लपून राहत नाही. अखेर तसंच झालं. अखेर 5 वर्षांनी मे 2025 मध्ये सुरेशचा अपघात केलेल्या ट्रकने पुन्हा एक अपघात झाला आणि त्या चौकशी दरम्यान सुरेशच्या मृत्यूबद्दल पोलिसांना शंका आली. पोलिसांनी पुन्हा सुरेशच्या अपघाताची फाईल काढली.
गावकऱ्यांनी पोलिसांना आरती व मनोहरचा अफेअरबद्दल सांगितले. त्यामुळे पोलिसांनी आरती आणि मनोहरचे कॉल डिटेल्स तपासले. आरती आणि मनोहरला चौकशीसाठी बोलावलं. सुरुवातीला दोघंही नाटक करू लागले. आम्ही निरपराध आहोत, आम्हाला फसवलं जातंय. पण पोलिसांनी मोबाईल कॉल्स रेकॉर्ड, गावकऱ्यांचे जबाब आणि जुने पुरावे समोर आणले. शेवटी आरती तुटली आणि कबूल केलं, हो, आम्ही मिळून सुरेशचा खून केलाय. त्या ट्रक ड्रायव्हरला आम्ही 2 लाख रुपये देऊन सुरेशचा अपघात घडवून आणला आणि मी अनुकंपावर पोलीस खात्यात रुजू झाली. आम्ही दोघांनी ठरवल्याप्रमाणे हे सर्व काही घडलं. शेवटी आरतीने पोलिसांना सांगितले की मी मनोहर सोबत राहण्यासाठी स्वतःचाच नवऱ्याचा जीव घेतला. हे सांगताना मात्र त्या दोघांच्याही चेहऱ्यावर पश्चातापाचा कुठलाही लवलेश नव्हता. आरतीचा या जबाबामुळे संपूर्ण सत्य या घटनेतील बाहेर आलं. गाव हादरलं. अखेर आरती आणि मनोहरला पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने सर्व पुरावे पाहून आरती आणि मनोहरला दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पोलीस विभागानेही आरतीला पोलीस खात्यातून काढून टाकले. पण आरती आणि मनोहरचा या कृत्याने आरतीचाच मुलगा श्रेयस मात्र अनाथ झाला. मित्रांनो, या घटनेतून आपल्याला शिकायला मिळतं, अनैतिक संबंध, हवस आणि स्वार्थ माणसाला गुन्ह्याचा गर्तेत नेतो. आरतीने पतीचा खून करून त्याची नोकरी मिळवली, पण शेवटी तीच कायमची तुरुंगात सडायला गेली. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या क्राईम स्टोरी गुरुजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.